कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागात 2 दिवसापासून पाऊस वाढला असून पावसाची संततधार कायम आहे. हा पाऊस परिसरातील पिकांना उपयुक्त असून हा पाऊस जिरवणीचा असल्याने भविष्यात पाणी पुरवण्याच्या दृष्टीने उपयोगी ठरणार असल्याचे मते परिसरातील प्रगतशील शेतकरी व्यक्त करीत आहेत. परिसरातील आसनगाव, अनपटवाडी, दहेगाव, आंबवडेसह वाघोली, देऊरसह परिसरात पावसाची संततधार सुरू आहे. आता पुष्य नक्षत्र चालू असून या नक्षत्रात सर्वत्र जास्त पाणी साठवण्याची क्षमता सर्वात जास्त असते. म्हणूनच या नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला जिरवणीचा पाऊस असे संबोधले जाते. जुने लोक या नक्षत्राला तरणा म्हातारा नक्षत्र असे संबोधतात. इतर नक्षत्रात पडणारा पाऊस हा निचर्याचा पाऊस संबोधला जातो. तो धोधो कोसळतो आणि पाणीही जमिनीत न मुरता ओढ्या नाल्यांद्वारे वाहून जाते. पुष्य नक्षत्रातील पाऊस हा जमिनीत निचरा करणारा मानला जातो. संततधार पावसामुळे शेतकरी सुखावला असून त्याला चांगले पीक येण्याची आशा निर्माण झाली आहे. पावसामुळे ओढे नाले वाहू लागले असून अजूनही दमदार पावसाची आवश्यकता असल्याचे मते जाणकार शेतकऱ्यांनी सांगितले. हा पाऊस खरीप पिकांच्या वाढीसाठी अनुकूल असल्याचे मानले जात असून सध्या परिसरात घेवडा, वाटाणा, भुईमूग आदी पिकांसह बागायती पिकांची लागवड शेतकरी वर्गाकडून करण्यात आली आहे. या पडणाऱ्या पावसामुळे पिकांची चांगली वाढ होऊन पिके चांगले येणार असल्याची मते शेतकरी वर्ग व्यक्त करीत आहे. तसेच गत वर्षाच्या तुलनेत पावसाने दमदार हजेरी लावल्याने परिसरातील शेतकरी वर्ग सुखावला आहे. त्याने आपल्या आवडत्या सर्जा राजाची मिरवणूक जोरदारपणे काढण्यास प्राधान्य दिल्याचे दिसून आले आहे. बैलगाडा शर्यतीतील बैलांची आकर्षक सजावट करून बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांची मिरवणूक काढताना त्यांच्यापुढे ढोल ताशा, बँड पथक, डीजे असेही चित्र उत्तर कोरेगावच्या पंचक्रोशीत पाहावयास मिळाले.